शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri tech तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता थंडीचा हंगाम सुरू आहे, हिवाळा आहे आणि दमटपणा पण आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्यातली मुख्य जी पिकं आहेत, फळपिकं आहेत, भाजीपाला पिकं आहेत किंवा ॲरोमॅटिक अँड मेडिसिनल म्हणजे शोभेची असतील किंवा सुगंधी औषधी वनस्पती देणारे असतील, सगळं सर्व पिकावर भुरी नावाचा एक बुरशीजन्य रोग खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव देतो. आणि ह्या भुरीचा बंदोबस्त जैविक पद्धतीने कसं करायचं हे आपण बघूया. सग आता भुरी या रोगाचं नियंत्रण आणि खूप त्रासदायक रोग आहे आणि खूप महत्त्वाची पिकं आहेत की आता या सीझनमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आंबा आहे. आंब्याच्या मोहर अवस्था किंवा सुरुवातीची फळधारणा अवस्था ह्याच्यामध्ये पांढऱ्या बुरशी वाढ झालेली दिसेल. किंवा द्राक्ष पीक आहे, द्राक्षाच्या पानावर पांढरी बुरशी वाढ होते. त्याच्यानंतर Strawberry आहे की जे आत्ताचा हंगाम सुरू आहे आणि सलग थंडी असेल तर लिंबूवर्गीय पिकामध्ये जी फांदी मर होते ही सर्व मर होण्याला ते हिवाळ्याच्या दिवसामध्ये भुरी रोगाला कारणीभूत ठरणाऱ्या बुरशी म्हणजे कोलेट्रिकम आहे, अल्टरनेरिया सोला सोलेनी आहे आणि बोट्रेटिस आहे. या तीन बुरशी आहेत. फळपिकामध्ये आपण बघितलं Strawberry आहे, द्राक्ष आहे, बोर आहे, आंबा आहे. ह्या पिकांना भुरी रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो. आपण भाजीपाला पिकामध्ये गेला असेल तर सर्व वेलवर्गीय पिकं आहेत. त्याच्यामध्ये दोडका आहे, कलिंगड आहे, काकडी आहे व इतर वेलवर्गीय फळं असतील, कार भाजीपाला असेल, कारली आहे, त्याच्याबरोबर भेंडी आहे, वाटाणा आहे. त्याच्यानंतर मिरचीवर येणारे मिरचीवर सुद्धा भुरी हा रोग येतो. त्यानंतर बटाटा आणि टोमॅटोवर सुरुवातीच्या काळात जे तांबूस ठिपके येतात हे सगळे भुरी रोगामुळे येतात. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये एकतर थंडी जास्त असते, उष्णता कमी आहे आणि दमटपणाही असतो, त्यामुळं फवारणी केलेली रासायनिक कीट रासायनिक बुरशीनाशक आहेत ती प्रभावीपणे काम करू शकत नाही. मग अशा वेळा आपल्याला सेंद्रिय किंवा जैविककडे जावं लागतं. आणि हल्ली दिवसेंदिवस सेंद्रिय आणि जैविकचा जैविक शेतीकडे लोकांचा कल वाढत चाललेला आहे. त्यामुळे आपण जैविक पद्धतीने नियंत्रण केलं तर खूप चांगल्या प्रकारे भुरी या रोगाचं नियंत्रण करू शकतो. ते आपण फळपिकं सांगितली, भाजीपाला पिकं सांगितली, गुलाब आहे किंवा इतर ॲरोमॅटिक आणि मेडिसिनल प्लांट आहेत, त्या सर्व पिकावर जो भुरी रोग होतो, बुरशीजन्य पांढरे ठिपके येतात, याच्यासाठी नियंत्रण करण्यासाठी आपल्याकडे एक प्रभावी जैविक बुरशी आहे, म्हणजे बुरशीच आहे आणि ती बुरशीवरच वाढ वाढते. Ampilomyces क्विस्क्वालिस म्हणून बुरशी येते किंवा बुरशीनाशक येतं, ही बुरशीच आहे, पण हे भुरी रोग करणाऱ्या बुरशीवर परिणामकारक किंवा प्रभावीपणे वाढते आणि भुरी रोगाला कारणीभूत असणाऱ्या ह्या जे तीन बुरशी आपण सांगितल्या याच्यावर जलद गतीने वाढून भुरी रोगाचं नैसर्गिक पद्धतीनं, जैविक पद्धतीने नियंत्रण करू शकतो. आणि आपल्याला सेंद्रिय पद्धतीने जायचं असेल, जैविक पद्धतीने जायचं असेल तर हा खूप चांगला पर्याय आहे. आता याचं फवारणीचं प्रमाण आहे हे पाच मिली प्रति लिटर, फक्त पाच मिली प्रति लिटर आपल्याला फवारावं लागतं. ही फवारणी तुम्ही हिवाळ्यामध्ये कडक ऊन नसताना कधीही करू शकता. ज्यावेळेला जैविक न बुरशीनाशक ही फवारणी करताना मोस्टली आपण सकाळी किंवा संध्याकाळी करणं गरजेचं आहे. कडक ऊन असताना आपण Ampilomyces ही बुरशी आहे की जी बुरशीनाशकाचं काम करते, त्या बुरशीनाशकाची कडक उन्हामध्ये आपण फवारणी करू नये एवढीच फक्त. आणि ह्याच्यासोबत, आणि हे बुरशी आहे जैविक आहे, ह्याच्यासोबत कोणतंही रासायनिक रासायनिक कोणतंही मिसळू नये. जर Ampilomyces आपण फवारले तर ह्याचा रिझल्ट सगळ्यात महत्त्वाचं की जैविक किंवा सेंद्रियचा रिझल्ट थोडासा सावकाश असतो आणि याचा रिझल्ट दिसायला फवारणी केल्यानंतर तुम्हाला साधारणपणे ते बुरशी सेट व्हायला साधारणपणे सात दिवस लागतात आणि नंतर त्याचा रिझल्ट दिसायला दोन ते चार दिवस लागतात. त्यामुळे एक दहा दिवस तुम्हाला याचे याचा रिझल्ट दिसायला थांबावा लागेल. नाहीतर जनरली केमिकलचं फवारलं तर दुसऱ्या दिवशीपासून रिझल्ट दिसतो. तर Ampilomyces क्विस्क्वॅलिस फवारल्यानंतर तुम्हाला रिझल्ट दिसायला दहा दिवस लागतो. म्हणजे ह्याची फवारणी करता प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपल्याकडं प्रादुर्भाव होऊ शकतो किंवा अल्प स्वरूपामध्ये झाला असेल तर नक्कीच हे प्रभावीपणे काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्याचा रेसिड्यू, कारण आपण सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीकडे चाललेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचा रेसिड्यू आपण विचार केला तर रेसिड्यू फार का राहत नाही आणि एका हंगामामध्ये तुम्ही सहा ते दहा वेळा फळपिकामध्ये फवारणी करू शकता. एवढे फवारणी करून सुद्धा याचा रेसिड्यू येण्याचा विषय नाही, कारण ही जैविक बुरशी आहे. त्यावेळी Ampilomyces क्विस्कॅलिस शेतकरी फवारे आपला आंब्यावरला भुरी रोग आहे किंवा इतर सर्व पिकावरचे जे भुरी रोग आहेत त्या भुरी रोगाचं प्रभावीपणे नियंत्रण करावं आणि जिथं रासायनिक बुरशीनाशक फेल जातात तिथं आपल्या जैविक पद्धतीनं पिकाचं भुरी रोगापासून संरक्षण करावं. आणि जे शेतकरी सेंद्रिय शेती करणार असतील, नैसर्गिक शेती करणार असतील त्यांनी Ampilomyces क्विस्कॅलिस फवारणी करून आपल्या जे जी पिकं आता सांगितली, वेलवर्गीय भाजीपाला असेल, भेंडी असेल, त्याच्यानंतर फळपिकं सांगितली, Strawberry असेल किंवा कडधान्य पिकं असतील, वाटाणा असेल, या सर्व पिकावर येणाऱ्या भुरी रोगाचं प्रभावीपणे नियंत्रण करावं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या चॅनलची आणि व्हिडिओची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.